नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना महाराष्ट्र शासनाने चालू केलेली आहे. तर या योजनेमध्ये तुम्हाला तुमचं पेमेंट पहिल्यांदा अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेटस कसं पाहायचं ते तुम्हाला मी माझ्या या शेतकरी मित्र या चॅनलवरती ह्या ज्या आधी व्हिडिओ तुम्हाला तुम्ही तुमच्यापर्यंत दिलेला आहे, तरी त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंकही दिलेली आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ जाऊन पहा आणि त्याचा अर्ज कसा करायचा त्याचीही लिंक मी दिलेली आहे. तर त्याचा बेनिफिशरी स्टेटस आपल्याला कसं पाहायचं, तर ते आपल्याला सर्वात पहिल्यांदा आपल्याला या गुगल क्रोमवरती येऊन तुम्हाला महा डिस्काउंट म्हणजे आपलेच मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना सर्च करायची. त्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड दिसेल. तर या डॅशबोर्डवरती आल्यानंतर तुम्हाला होम पेजवरती आल्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी सर्व्हिसला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं पेमेंट करायचं असेल तर तुम्हाला मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे आणि जर तुम्हाला जर स्टेटस जर पाहायचं असेल तर तुम्हाला करंट स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, त्यासोबत असं तुम्हाला एक डॅशबोर्ड दिसेल. अर्जाची स्थिती तुम्हाला पाहत असताना तुम्हाला लाभार्थी क्रमांकाचा इथं क्रमांकाचं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचं वर आधार कार्ड क्रमांक दाखवणार आहे. त्यानंतर तुमचं त्याच्यावरती नाव दाखवणार आहे. त्यानंतर तुम्हाला MT number, तुमचा MKID number तुम्हाला दाखवला जाणार आहे. त्यानंतर त्याच्याखाली भ्रमणध्वनी क्रमांक दाखवला जाणार आहे आणि तुम्ही ज्या दिवशी तुम्ही अर्ज केलेला आहे त्या दिवशीचा तुम्हाला अर्जाची तारीख तुम्हाला इथे दाखवलेली आहे. आणि तुम्ही जर पेमेंट केला असेल तर तुम्हाला A1 अर्ज भरणासहित मंजूर भरणासहित तुम्हाला सादर झाला आहे असं येणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर पेमेंट केलं नसेल तर तुमचा अर्ज प्रलंबित आहे किंवा पेंडिंग आहे असं तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपण अर्जाचं पेमेंट केलेलं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला अर्ज 22 नोव्हेंबर 2024ला अर्ज केला आहे आणि त्यानंतर त्यांचा A1 अर्ज मंजूर झाला आहे, म्हणजे यांचा अर्ज मंजूर झालेला आहे आणि त्यांचा पंपाची अश्वशक्ती आहे 7.5 HPचा पंप मंजूर झालेला आहे. आणि त्यासोबत तुम्हाला पुरवठादाराचा शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक असा ऑप्शन येत आहे, सर्व पुरवठादाराची पंप मर्यादा संपली आहे आणि बँक गॅरंटी मर्यादा समाप्त झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला जेव्हा बँकेचा म्हणजे तुम्हाला पुरवठादाराची यादी येईल त्यावेळेस तुम्हाला हा ऑप्शन ओपन होणार आहे. तर मित्रांनो, त्यासोबत तुम्हाला तुमचा अर्ज ज्या शेतकऱ्यांच्या नावावर विहिरीचं कनेक्शन आहे किंवा ज्या शेतकऱ्याच्या नावावर DP आहे, शेतात DP separate DP आहे, पोल आहे, जर अशा लाभार्थ्यांना तुमचा अर्ज A1 अर्ज मंजूर झालेला असून तुम्हाला तो अर्ज रिजेक्ट होईल आणि त्याचं पेमेंट तुम्हाला भरणा रिफंड असा ऑप्शन येणार आहे. तर तुम्हाला तो ऑप्शन त्यानंतर तुम्हाला हा ऑप्शन आल्यानंतर तुमचं रिफंड आल्यानंतर तुम्हाला 4 ते 5 महिन्याच्या आसपास, म्हणजे 5-6 महिने तुमचं पेमेंट रिफंड येण्यासाठी लागू शकतात. आणि त्यानंतर तुमचं पेमेंट अर्ज रिजेक्टेड म्हणून तुम्हाला SMS येईल. त्यानंतर तुमचं रिफंड तुमच्या अकाउंटला, तुम्ही जी बँक पासबुक अपलोड केला आहे त्या बँक पासबुकला तुमच्या अकाउंटला 5 ते 6 महिन्यामध्ये तुमचं तुम्ही भरलेलं पेमेंट खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. आणि वेळोवेळी असेच अपडेट तुमच्यापर्यंत येण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटीला प्रेस करा, म्हणजेच मी टाकलेला व्हिडिओ अपलोड केल्याबरोबरच तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येतील. धन्यवाद.